हे काहून उभं राहिला? बाहेर वाजते तू. तू आता झाला का रे? मला तुम्ही मुलं लय आवडता, कारण माझं कीर्तन देता युट्यूबवर, बापाले लावून तुम्ही देता. आता मी ज्याची बायको आली नसेल त्या बायकोले फोन करा. झोपली का? कशी झोपू मी? सत्यपालच्या कीर्तनात तुम्ही गेले, मला नाही नेलं. तिने फोन करा म्हणा, तो मोबाईल ओपन कर आणि Satyapal Maharaj अकाउंट ओपन कर आणि फेसबुकवर मी चालू आहो, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये चालू आहो. ज्याच्याजवळ नेट आहे, ज्याच्या मोबाईलवर नेट आहे, नेट समजलं ना? 400 रुपये 3 महिन्याचे जिओ. ज्याचं जिओचं रिचार्ज मारता त्याच्या राजस्थानात त्याच्या पोरीचं लग्न झालं, भारतात कोणाच्या पोरीचं लग्न नशीन झालं. एवढं धूम अमिताभ बच्चन, आमिर खान, सलमान खान वाड्याले होता. सलमान खान अंबानीच्या पोरीच्या लग्नात, अमिताभ बच्चन वाळून राहिले ना, आपल्या पोरीच्या लग्नाची सोय नाही. मा शेतकरी आत्महत्या करून मरून राहिले. ज्याचं तुम्ही रिचार्ज मारता अंबानी, आणि आपण रिचार्ज मारतो. तुमचं सोयाबीन घेणाऱ्याची 2 मजली बिल्डिंग आहे आर्णी, आणि तुमचं निर्माण करणारे कर्जमाफ झालं, कर्जमाफ आम्ही आत्महत्या करून मरून राहिलो.
झालंच पाहिजे.
म्हणून सांगतो बाबू, कसं जगा हे मी नाही बोलत, ग्रामगीता सांगते, पण आम्ही ते वाचत नाही, आकळ कथा वाचत बसतो. बा कोणाचं लेकरू कमी शिजर करायला लागलं. म्हणून तुकडोजी बाबा लिहितात, आई क्या कहते हो बात पुराणी. आता मुरदाड गोष्टी ऐकू नका. सत्संग करायचा आहे तर 7 दिवस आपलं गाव स्वच्छ सुंदर करा. तरुणांनो, आपलं गाव आदर्श झालं पाहिजे. तुम्ही दुनिया करा, ग्रामपंचायत मध्ये कोणाला निवडून आणायचं आहे आम्हाला काही घेणं देणं नाही, राजकारण गेलं तुला. आपलं गाव आदर्श. कोणी संडास खाव की गोबर गॅस खाव, काय खाले, डांबर खाय, गिट्टी खाय, साऊ ट्यूबलाईट तुला घरी नाही. या बेमान लोकांचे लेकरं कधी मॅट्रिकच्या वर जात नाही. 11वी एक तर 12वी आणि फेल. त्याच्या पोरीचं मार्केट कधी चांगल्या सद्गुणानं येणार नाही. बैमानाच्या पोरं आणि पोरी कधी डॉक्टर होणार नाही, लक्षात घ्या. कधी जशी चौधरीची पोरगी, कुंद्याची पोरगी डॉक्टर झाली विद्या, या नंबर 2 वाल्याच्या पोरीचं मार्क राहतील 40% आणि तिचा नखरा 150 रुपयाचा. तिचे कपडे 10,000चे, पण तिचं पर्सेंटेज 10वी, 11वी, 12वी 35%. ज्याचा बाप, ज्याची माय हरामाचं कमावतात ना, त्याचे लेकरं पिकअप नाही घेत. भांडे घासणाऱ्याची पोरगी, दाले विकणाऱ्याची पोरगी कलेक्टर झाली चंद्रपूर जिल्ह्यात. माझ्या भावांनो, आम्हाला हे करणं आहे आता. आम्हाला बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला पटो की ना पटो, मला पटलं ना, पोटात आग आहे, पोटात आग आहे आणि 10 रुपये तुमच्या जवळ आहे, तर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, 5 रुपयाचे भजे घ्या, नशीन देत तर दोन तीनच घ्या, पण 5 रुपयाचं पुस्तक वाचा. हे डोक्याची खुराक आहे. आज तुमच्या गावामध्ये शिक्षिका किती आहेत बोला बरं? तुमच्या जिल्हा परिषदच्या शाळेत शिक्षिका किती आहेत? दोन की तीन की चार की एक? शिक्षिका एकही नाही शाळेत, शिक्षक आहे. बरं, शिक्षक इथं राहतात की आर्णी? अवघेचे अवघे. त्याचे लेकरं कॉन्व्हेंटमध्ये शिकतात ना, आणि तुमचं बियाणं जिल्हा परिषदमध्ये. मी का म्हणतो, गुरुजी आज राजूदास बाबा गुरुजी आहे, हे सर्व शिक्षक वर्ग आहे. बबनराव पासून, काय बबनरावचं आडनाव?
मुंडवाई. मुंडवाई.
कोण बाई? भाऊ बबनराव दादा मुंडवाई, कुशवाहा sir, Yadav sir, Chavan sir, Upade sir, Rathod sir आणि अजून शिक्षक आहे. हे शिक्षणामुळं 65,000, 65,000 म्हणजे तुमचा 13 क्विंटल कापूस एका महिन्यात. पण कशामुळे आई, कशामुळे बोला रे पोरं? गुरुजींना पगार कशामुळं? बोल ना. अरे बोल ना.
शिक्षणामुळे.
शिक्षणामुळं. उभा राहा, उभा राहा, स्टँड अप.
शिक्षणामुळे 100ची नोट आहे. क्या बात! हे 100 रुपये. दोन पैकी एक आहे. पुस्तक घे. मागचे बोलू नका. मधात बोलला की एवढा होईन की तुझ्या बापानं नाही झुकला. पतिव्रतेच्या मधात बोलू नये. कोण? त्याच्या विरुद्ध माणसा. हा, दोन पैकी.
टाळ्या.
तोही प्युअर असला निघाला, त्यानंही नोटाले हात नाही लावला. पण धन्यवाद देतो बाळा तुला. हे घे 100. उभा राह.
मागे उभा राहा.
हे घे. कोणाचा आहेस? कोण्या कंपनीचा आहे? म्हणजे कोण्या कंपनीचा हँडसेट आहे? माईक आहे.
ये माईक.
तुझं नाव काय?
बटन चालू कर.
चालू केलं ना त्यानं. आणि ह्या साऊंडवाला दादा चालू नाही करत ना. गुरुदेव साऊंड डेकोरेटर. चलाना हमें नाम गुरु का चलाना. तुझं नाव काय?
कृष्णा.
तिकडे तोंड पलटो. तू पुऱ्या जगानं पाहायला पाहिजे माझा कृष्णा. तू गोकुळ सोडून इकडे कवठ्यात काय करू राहिला? अरे गोकुळ आहे. काले कमली वाले तेरा नाम तो बता. अरे गोकुळ. अरे कोठे लोपला, कृष्णा कोठे लोपला, कृष्णा कोठे लोपला? कृष्णा, अरे द्रौपदीला राखण्यात रे धावून आला, बाईच्या रक्षणा कृष्णा तू धावून आला. तुझ्या निर्मात्याचं नाव सांग, मम्मीचं.
यमुना.
यमुना. निर्माता यमुना, गुरुजी बाप नाही. 9 महिने 9 दिवस यमुनानं कष्ट घेतले म्हणून पोरगा गंगेजवळ पोहोचला. आता सांग डायरेक्टर तुझा बाप.
विनोद.
विनोद. यमुना. इरिगेशन आहे का वावरात? तुझ्या वावरात पाण्याची सोय आहे? आहे का?
हो.
बरं, काय नाही ते पाणी?
बोर.
बोर ना. तुझ्या बाबाले धन्यवाद द्यावा लागेल की तुझ्या पप्पानं बोर केलं, पाणी बाहेर काढलं, लोक पाण्याचा वापर दारूसाठी करते.
कृष्णा, आपल्या कृष्णा, मम्मी.
यमुना.
यमुना, विनोद, कोणती कंपनीचा हँडसेट आहे तो? आडनाव?
कदम.
कदम. धन्यवाद. पार्टी आभारी आहे. कुठे गेली 100ची नोट? तुम्ही दिली काय 100ची नोट? दिली? बसा. हे पुस्तक घे बाळा. कृष्णा, हमेशा द्रौपदीचं रक्षण करजो. द्रौपदी म्हणजे त्या काळातली एक नाही, आता ह्या द्रौपद्याच आहे. समजल्या? नाही तर आम्हाला म्हणायचा टाइम येईल. तुकडोजी बाबानं म्हटलं, कधी
येशील मनमोहना.
पाहण्या कवठ्याचा रोड पहा पुन्हा. अरे, ज्या रोडनं ट्रक जातात, ट्रॅक्टर जातात, त्यांच्या बिल्डिंगा. तुम्ही काय गुन्हा केला? वर नरेंद्र, खाली देवेंद्र, शेतकरी आत्महत्या करणारा काय दलिंद्र आहे? कृष्णा, झोपू नको. कधी येशील मनमोहना, माझ्या देवकीच्या कृष्णा, यमुनेच्या कृष्णा, अरे विनोदच्या कृष्णा. खाली बस. त्याची शंभरी पाहून तू काहून गडबड करतो? बसा कृष्णा भाऊ. पुस्तक कोणाचं आहे ते? पाहून कोण राहिलं? या गरीबाच्या योजना या चोट्याईनं अशाच बेमानाईनं संडासातलं पुरत नाही बे चोरटे. जाय तू येवल्यात, कधीच चांगली पैदा नाही होणार. आपलं चॅलेंज आहे, याच्या घरात हरामाचा पैसा जा. हे मला मुलगा डॉक्टर आहे, बालरोग तज्ञ आहे आणि माई मुलगी ग्रॅज्युएट आहे. गजाननची पोरगी डी फार्म केलं तिनं, दुसरी पोरगी शिकलेली आहे, सुखानं संसार चालू आहे. काही काही सांगते मले माई पोरगी. तिले म्हणतो, भांडण करून जर घरातून आली तर, हो, पोरीचा लाड कामापुरता करावा माणसानं, पैसे देतो. पोराले जरी तेवढी इस्टेट देणार नाही, पण काही ना काही तुले देईन. पोरीचा अधिकार आहे. मी मेल्यावर माझे डिपॉझिट आहे, ते पोरीले अर्ध देईन मी. 1.25 एकर वावरही देईन मला. 2.5 एकर आहे, 7 एकर आश्रमाले देऊन टाकलं. मेल्यावर मला मृत्यूपत्र तयार आहे की मी मेल्यावर ज्या जिल्ह्यात मी मेलो त्या जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेजले माझी बॉडी नेऊन देणे, माझी समाधी बांधू नये, नाही तर बाया आरत्या करतील. आरती सत्यपाल. बायाले दुसरे धंदेच नाही आरत्या. पोरायचा अभ्यास नाही घेत. आरत्या. आणि उपा खापर.